नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपल्याला Wanted ची रचना व संकल्पना ह्या दोन गोष्टी आपल्याला क्लिअर करून घ्यायच्या आहेत. बघा, Wanted काय कन्सेप्ट आहे, तुम्ही हा लेक्चर पूर्ण पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि नक्की हे आमचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर पहिलं तुम्ही लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. बघा, आधी तुम्हाला मी Wanted ची कन्सेप्ट समजवण्याच्या आधी तुम्हाला त्याचा मूळ काय आहे ते तुम्हाला आधी एक्सप्लेन करतो. बघा, टू want सेकंड फॉर्म आहे त्याचं wanted, थर्ड फॉर्म आहे त्याचं सेम wanted. बघा, Wanted च फर्स्ट फॉर्म want आहे, सेकंड फॉर्म wanted आणि थर्ड फॉर्म पण wanted. बघा, आपल्याला वापर कुठल्या ह्याचा करायचा आहे, ह्या सेकंड फॉर्मचा आपल्याला वापर करायचा आहे. बघा, तुम्ही want हा ह्याचाही वापर आहे, ओके, पण कुठल्या काळामध्ये आहे, simple present tense. Okay, ह्या वॉन्टची रचना व संकल्पना ह्यावर मी पूर्ण लेक्चर घेतलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि वरती आय बटनमध्ये पण देत आहे आणि शेवटी एंड स्क्रीनवर पण देत आहे. तो कन्सेप्ट बघून घ्या आणि त्याच्यानंतर मग हा पहा. बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये काय होतं, वॉन्टचा वापर होतो. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला Wanted म्हणलं तर लक्षात काय घ्यायचंय, हा वाला घ्यायचंय का हा वाला घ्यायचंय, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. बघा, सेकंड फॉर्मचाच वापर होतो, तो कुठला काळ आहे तुमचा, simple past tense. बघा, सिम्पल पास्ट टेन्सचं सूत्र काय आधी तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. बघा, सिम्पल पास्ट टेन्सचं सूत्र आहे subject plus V2 plus object, बरोबर. आता ह्याची वाक्यरचना बघा, I wanted, ह्याचा अर्थ काय होतो, हवं असणे किंवा पाहिजे असणे किंवा पाहिजे असणे असं त्याचा अर्थ होता. म्हणजे I wanted याचा अर्थ काय होईल पहा, मला हवं होतं किंवा मला पाहिजे होतं, मला हवं होतं किंवा मला पाहिजे होतं. बघा, आय वॉन्टेडचा अर्थ. आता ह्याऐवजी तुम्ही जर दुसरा कर्ता घेतला, he wanted, म्हणजे त्याला हवं होतं किंवा त्याला पाहिजे होतं.
She wanted, तिला हवं होतं किंवा पाहिजे होतं. बघा, ह्या जेव्हा वाक्यरचना आपण मराठीमध्ये बोलतो, मग त्याला इंग्रजीमध्ये काय? मग त्याला इंग्रजीमध्ये तुम्हाला हे जे कन्सेप्ट आहेत टेन्सेस शिवाय किंवा हेल्पिंग वर्ब्स शिवाय, हे जे कन्सेप्ट तुमचे लक्षात असले पाहिजे की हा कन्सेप्ट ह्याच्यासाठी वापरलेला असतो. बघा, I wanted म्हणलं तर काय? मला हवं होतं, बरोबर. आता ह्याचं तुम्ही टेन्सवर शिकत बसला, आता हा बरोबर आहे, हा टेन्स आहे, पण ह्या वॉन्टचा आणि वॉन्टेडचा फक्त दोन काळांमध्ये वापर होतो. वॉन्टचा सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल पास्ट टेन्स मध्ये वॉन्टेडचा, बाकीच्या काळांमध्ये त्यांचा वापर होत नाही. जसे की I had wanted नाही होत, I have wanted होत नाही. झालंच तर ठीक आहे, पण शक्यतो 99% त्यांचा वापर ह्याच्यामध्ये होतो, वॉन्टेडचा सिम्पल पास्ट आणि वॉन्टचा सिम्पल प्रेझेंट टेन्स. आता हे झालं इथपर्यंत, बरोबर. I wanted म्हणजे मला हवं होतं. आता ह्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, बघा बारीकीने समजून घ्या concept. I wanted to speak, काय झालं? हा पण एक वर्ब आहे आणि हा एक वर्ब आहे, मग ह्याला जोडले कशाने आपण? टू. आता त्याचा अर्थ काय होतो? मला बोलायचं होतं. काय? मला बोलायचं होतं किंवा माझी बोलायची इच्छा होती, असा त्याचा अर्थ होतो. आता he wanted to speak, त्याला बोलायचं होतं. She wanted to speak, तिला बोलायचं होतं. आता इथं तुम्ही दुसरा कुठलाही वर्ब घेऊ शकता, पण हा कन्सेप्ट तुमचा असाच असणार. वॉन्टेड नंतर तुम्हाला टू घ्यायचंय. बघा, he wanted to go, त्याला जायचं होतं. She wanted to write, तिला लिहायचं होतं. They wanted to come, त्यांना यायचं होतं. आता ह्याच्यामध्ये कन्फ्युजन बघा, आय असेल, बघा आईचा आपण नॉर्मली अर्थ काय घेतो? मी. पण ह्या वाक्यरचनेमध्ये आईचा अर्थ काय होतो? मला. बघा, मी हवं होतं असं होईल का? मी पाहिजे होतं असं होईल का? नाही. तो हवं होतं असं होईल का? नाही. म्हणजे त्याला हवं होतं किंवा त्याला पाहिजे होतं. आलं लक्षात? आता हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात आला. इथं तुम्हाला काय करायचं, वर्ब दुसरं घ्यायचंय, त्याचा अर्थ काय होतं? मला बोलायचं होतं किंवा माझी बोलायची इच्छा होती, असं त्यावेळेस असेल त्यावेळेस हा कन्सेप्ट तुम्हाला वापरायचा. पण कधी? ज्यावेळेस तुमची वाक्यरचना मराठीमध्ये अशी असते त्यावेळेस तुम्हाला लक्षात घ्यायचं की हा कन्सेप्ट तुम्हाला तिथं वापरायचा बोलताना. आता ह्याचं पहा, तुम्हाला काय करायचंय, निगेटिव्ह. बघा, ह्याचं निगेटिव्ह करताना तुम्हाला काय करायचंय, did not, subject plus did not plus V1 plus object. बघा, I did not want to go. मला जायचं नव्हतं. आता इथं डीड जे वापरले हे टू बी स्वरूप म्हणून वापरले. काय? टू बी स्वरूप. जसं आपण am, is or was, were वापरतो त्या पद्धतीने इथं हे टू बी स्वरूप वापरलेले. आणि त्याच्यानंतर वॉन्ट आणि नंतर गो. गोला कशाने आपण कनेक्ट केले? टू. राईट. म्हणजे काय? मला जायचं नव्हतं. He did not want to speak. त्याला बोलायचं नव्हतं. She did not want to write. तिला लिहायचं नव्हतं. आता बघा याचा verbal question. Did I want that? मला ते पाहिजे होतं का? Did he want that? त्याला ते पाहिजे होतं का? Did he want to speak? त्याला बोलायचं होतं का? म्हणजेच पहा असं, did he want to go म्हणजे त्याला जायचं होतं का? राईट. हे झालं वर्बल क्वेश्चन. आता ह्याचं आपण थोडस आता डीप मध्ये जाऊ. बघा हे झालं, याचं तुम्हाला याचा वापर सांगितला, याचा अर्थही सांगितलं, निगेटिव्ह मध्ये सांगितलं, नंतर वर्बल मध्ये सांगितलं. आता थोडस चेंज करू. बघा, he wanted me to work with you. He wanted me to work with you म्हणजे त्याची इच्छा होती की मी तुझ्यासोबत काम करावं. काय? त्याची इच्छा होती की मी तुझ्यासोबत काम करावं. बघा लिहून घ्या, त्याची इच्छा होती की मी, आता इथं मी साठी काय घेतलं आपण? ME, I नाही घेतलं. होती की मी, सॉरी you म्हणलं तर तुझ्यासोबत, हा त्याच्यासोबत नाही, तुझ्या काम करावे. आलं लक्षात? He wanted me to work with you म्हणजे त्याची इच्छा होती की मी तुझ्यासोबत काम करावे. आता तुम्ही असे म्हणू शकता, I wanted him to work with you. माझी इच्छा होती की तू त्याच्यासोबत काम करावं. ओके, फक्त हा फरक कुठं लक्षात ठेवायचा आहे? ही मी. बघा इथं जर तुम्ही आय वापरलं तर काय होणार? माझी इच्छा होती की, हे की नाही, की तू तिकडं काम करावं. मग ते हीच काय करायचं, इथं दुविधा घ्यायची. आलं लक्षात? नंतर इकडं काय असेल ते तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता. ह्या लक्षात तुमच्या. आता ह्याच्यानंतर बघा, he did not want me to work you, म्हणजे त्याची इच्छा. आता बघा इथे त्यांची इच्छा होती की, आता इथे का ना त्याची इच्छा नव्हती की मी तुझ्यासोबत काम करावं. आपण म्हणतो ना, बघा या मराठीतल्या वाक्यरचनेत आपण काय होतं की गडबडतो. त्यांची इच्छा होती, त्याची इच्छा होती की मी तुझ्यासोबत काम करावं, असं जर आपल्या मराठीमध्ये जर ही वाक्यरचना आली तर आपण बनवणार कसं? मग त्यासाठी तुम्हाला हा वाला कन्सेप्ट तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. ओके, आता हा कन्सेप्ट तुम्हाला काय लगेच येणार नाही, त्यासाठी तुम्हाला वाक्यरचना बनवाव्या लागतील, सोडवाव्या लागतील आणि तुम्हाला चेक करून घ्याव्या लागतील खरंच ते मी बरोबर बनवले की नाही. बघा तुमच्याकडे कुठलं माध्यम नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये ह्या वाक्यरचना लिहून पाठवू शकता. मी तुम्हाला on the spot within a fraction जसे तुम्हाला कमेंट आली की तसं तुम्हाला त्याचं उत्तर भेटेल. पहा हे तुम्हाला मी पूर्ण कन्सेप्ट एक्सप्लेन केलेलं आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि खरंच हे लेक्चर आवडलं असेल तर लाईक करून शेअर पण करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो कन्सेप्ट असेल तो घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.